नमस्कार, जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आज दिनांक 18 जून 2025 रोजी श्री संत गजानन महाराज पालखी सोहळा संत जनाबाई नगरीमध्ये भव्य स्वागत. संत जनाबाई जन्मस्थान विदर्भातल्या पूर्ण पालख्या मोठ्या उत्साहानं गंगाखेड इथून पंढरीपूर जातात. इथं जनाबाईला भेट देऊन सर्व पालख्याचे स्वागत गंगाखेड नगरीमध्ये भयानक होत असत आहे आणि भाविक या पालखी सोहळ्याचे गजानन महाराजचे दर्शन घेण्याकरता पूर्ण गंगाखेड शहर व ग्रामीण भागातून पालखीला दर्शनाकरता मोठ्या उत्साहानं येतात. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, पुढे लाईव्ह बघा. Thank you. जय गजानन महाराज की जय.
कुठं वे? नाही बघतो ना, बिस्किट पुढे दिलं का? जाऊ दे मग, चांगलं झालं ना. ते पेढा घे ना. वर जत्रा कधी भेटते वरती रे हो. रात्री भरती ना बे, तुला माहित नाही का?
हे काय जाय तुला तू घेतो दर्शन घे. पुढे जाय पुढं.
कुठं वे? नाही बघतो ना, बिस्किट पुढे दे ना का, जाऊ दे मग, चांगलं झालं ना. पेढा घे ना. रात्री भरती ना बे, तुला माहित नाही का?
लग्नाला आलतास का नाही? लग्नाला आलतास का?
हो, जा. काय?
जाय, तुला पोहा घेतो, दर्शन घे. पुढे जाय पुढं.